नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेत सध्या एक धक्कादायक वळण आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मालिकेत सीताई ही खूप आजारी पडते, तेव्हा सीताईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. आशू हा सीताईला भेटण्यासाठी हॉस्पिटलला येतो. सीताई विनंती करते व त्यामुळे आशू हा घरी परततो. त्याचाच एक प्रोमो झी मराठीने शेअर केला आहे, ज्यामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की शिवा आणि आशू त्यांच्या बाईकवर घरी येतात, तेव्हा सीताई आणि घरातील सर्व मंडळी त्यांच्या स्वागतासाठी उभी असतात. कीर्तीला हे अजिबात आवडत नाही व ती म्हणताना दिसते की हे काय चाललंय, मला अजिबात पटत नाहीये. मी शिवाला आणि आशूला या घरात येऊ देणार नाही, कारण आशू हा कृतघ्न मुलगा आहे, तो मुलगा म्हणायच्या लायकीचा सुद्धा नाहीये, असे कीर्ती आशूबद्दल म्हणताना दिसून येतं. आशू व शिवाला घरातून हकलून देण्याचा ती प्रयत्न करत असते, मात्र सीताई तेव्हा कीर्तीच्या सणसणीत कानाखाली मारते. हाच प्रोमो बघून प्रेक्षक कीर्तीवर प्रचंड संताप व्यक्त करताना दिसत आहेत. कीर्ती हे पात्र अतिशय निर्लज्ज दाखवण्यात आलं आहे. लग्न होऊनही ती माहेरीच कटकारस्थाना करताना दिसत आहे, जे प्रेक्षकांच्या पचनीच पडत नाहीये. सर्वात आधी या कीर्तीलाच घरातून हकलून द्या. मुलगी म्हणून सतत कटकारस्थानं करत असते, हकलून द्या तिला मालिकेतून, नाहीतर घरातूनच हकलून द्या, मात्र या मालिकेत ठेवूच नका, हकलून द्या तिला. स्वतः बापाच्या घरी राहते व घरातल्या मुलाला आणि सुनेला बाहेर काढते, हकलून द्या तिला. काहींनी तर सीताईच्या वागण्यावर देखील संशय व्यक्त केला आहे. सीताई एवढी कशी बदलली, यामागे तिचं काही कारस्थान तर नाही ना, यासारख्या प्रतिक्रिया प्रेक्षक शिवा मालिकेला देताना दिसून येत आहेत. तर मंडळी, तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.